आणि आपण ऑक्सिजन बंद केलं, येऊ दिला नाही बाहेरची हवा, तर काय झालं? भिजली आणि जेवढा ऑक्सिजन होता तेवढी जागा काय झाली? ग्लासाची रिकामी झाली. आणि ती कशाने घेतली? पाण्याने घेतली. पाणी वरती आलं की नाही?
घेतोय आपण, बरोबर. आता या ठिकाणी तुमचे हात किती स्वच्छ आहेत ते आपण बघूया. दिसतंय या दोन्ही याच्यात आपल्याला दिसतंय पाणी सारखं आहे. आता आपण काय करूया, एकेकाच्या हात याच्यात धुवूया. पहिलीवाल्याचे हा धुव, चांगलं जोड. तो कागद उचलून ठेव रे तिकडे, तिकडे ठेव. चल बाजूला, हो बाजूला, चल चांगलं जोड, चांगलं जोड, हो बाजूला. हो गो, किती स्वच्छ पाणी होते आपलं. चलो बाजूला, फ्रेश. हो चल ग, आलं पाणी संपत आपलं. कोण राहिलं बाई? हो काय, चल रे. हम्म हो चांगलं, चल. हा बघा, आता इथं सारखंच पाणी होतं, तेच पाणी आता याने हात धुतले. आपण ह्या ग्लासात ओतूया. वा, किती किती अस्वच्छ आहेत हात तुमचे. पाणी असं होतं, आता कसं झालं म्हणजे तुमच्या हाताला किती घाण होती. म्हणून आपण हे जेवणाच्या आधी हात धुतले पाहिजे. काय ना वा. प्रयोग आहे पाण्यात विरघळणारे पदार्थ आणि न विरघळणारे. याचा चौथीचे मुलं काय करतात, हा प्रयोग करतायत. प्रथम साखर टाकतायत, मीठ मीठ टाकलं, ते हलवलं. बघा थोड्या वेळाने ते दिसेन असं झालं, म्हणजे काय झालं, ते विरघळलं त्याच्यात.
इथं विरघळली का रे? हलवून बघते मी चमच्याने विरघळते का. अजून टाकू का एखादी?
खोडलं भर पेन, शॉर्पनर.
आता मी खोडलंभर टाकते. हा, विरघळतो का? आपण हलवू पण त्याला, जसं सरबत करायला हलवतो, विरघळते का बघूया.
विरघळली? नाही विरघळली. म्हणजे खोडलबर विरघळतो का? शॉर्पनर बघूया. विरघळला का? नाही विरघळला, बरोबर.
बघा, हवा जागा व्यापते. जशी जशी त्या फुग्यात हवा जाते तशी तशी काय होणार आहे, तो फुगा मोठा होत जाणार आहे.
बघा, अल्पेशनी जास्त हवा भरली म्हणून त्याचा जास्त फुगलाय.
उष्णता आहे, त्याच्यामुळे काय होणार, फुगा फुटणार. परंतु पाण्याची पाणी हे उष्णता शोषक आहे, त्याच्यामुळे तो फुगा फुटणार नाही. असे दोन फुगे, एक आपल्याला नुसतं हवा भरलेले आहे, एक पाणी पण आहे त्याच्यामध्ये, अशा पद्धतीचं आहे. इकडनं इकडनं हे पाणी असं, बरोबर. पहिला फुगा आपण मेणबत्तीच्या वर पकडूया, लगेच फुटला, बरोबर. हा, आता दुसरा फुगा आपण घेऊया, तो फुटतोय का? हा दुसरा फुगा आता आपण ठेवला इथे, कितीतरी वेळ झाला तर अजून फुटत नाही. का, कशामुळे फुटत नाही? पाणी आहे, ती पाणी उष्णता खेचून घेते, त्याच्यामुळे या फुग्याला काही होत नाही.
पाणी उष्णता खेचते.
बंद कर. फुटला का? नाही, फुटत नाही. ओके, बघा, काळा झाला तरी फुटला नाही.
थांबा थांबा, तसंच राहू.
जो लेटा है उसके ऊपर ज्यादा
ओके.